तो चालला लगेच बाहेर. जाऊ नको, थांब 2 मिनिटं. उत्तर भारतात दिसत नाही, मध्य प्रदेशच्या वर नाही, भारतात त्या भागात सगळ्यात पहिले सावली सुरू होते. भारतातला कोणता भाग, तो भाग फेमस आहे का? फेमस आहे कारण आपले भारतीय शास्त्रज्ञ जहाजेतून अँटार्क्टिका खंडावर गेले. समुद्राच्या आजूबाजूला आहे. भारताचा सगळ्यात तो पॉईंट पासून सुरुवात होते. खूप मोठं आहे. कोण सांगेल? दिल्लीला, बरोबर. जंतर मंतरला. जंतर दिल्ली मोठं घड्याळ जयपूरला आहे. तर जयपूरला गेले. आता 2-3 दिवसापूर्वी एका मुख्याध्यापकांचं स्टेटस बघितलं, हॅपी मॅरेज अॅनिव्हर्सरी, आणि त्यांनी फोटो तिथंच काढला होता सूर्य घड्याळजवळ. मग मी त्यांना विचारलं की तिथे केव्हा गेले? म्हणे आत्ताच जस्ट. त्यांना म्हटलं, तुम्ही काय पुस्तक वगैरे आणलं का नाही? म्हणे आम्ही फक्त सेल्फी काढला. म्हणे काय काढला त्यांनी? फक्त सेल्फी. भारतीय लोक सेल्फी रिटर्न येतात. विदेशातले लोक तिथे येऊन अभ्यास करतात, पुस्तकं लिहितात आणि इथून भारतातून गेल्यावर काय ते PhD करतात. जगातलं सगळ्यात मोठं सनडायल सूर्य घड्याळ जयपूरला महाराजा जयसिंगांनी तयार केलं. हे चाळीसगावचं आहे. चाळीसगावचं लॅटिट्यूड आणि लॉन्जिट्यूड वरती घेतलं. हे फक्त घड्याळ चाळीसगावातच कामाचं आहे, इतर ठिकाणी चालणार नाही, कारण तिथं लॅटिट्यूड लॉन्जिट्यूड वेगळे असतात. प्रत्येक गावाला लॅटिट्यूड लॉन्जिट्यूड असतं. वर्षातून दोनदा सूर्य उत्तरायण आणि दक्षिणायन सुरू होतो. सूर्य बरोबर आपल्या डोक्यावर येतो आणि वर्षातून दोनदा अशी घटना आपल्याकडे घडते. पण आपण महिन्यातच साजरी करतो, कारण जुलै महिन्यात पावसाळा असतो, त्यावेळेस आपल्याला हे साजरं करता येत. ओळखले? आता आमचे हिरो ओळखा. ती व्यक्ती कोण आहे? आपल्या जिल्ह्यात येता अधूनमधून गांधी तीर्थ आहे ना जळगावला, तिथे येता. 2019 डिसेंबर मध्ये चाळीसगाव सुद्धा 3 दिवस खूप कमी होते. नाव सांगू शकता?
मराठी परिषदेने एक कार्यक्रम घेतला, आठवतं यांना? नाही आठवत. 5 वर्षापूर्वी अणुऊर्जा आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर अनिल काकोडकर आमच्या मिटिंगांना असतात. नाव दिसून गेलं. जयंत विष्णू नारळीकर, शास्त्रज्ञ, गणित. आता सर आजारी आणि मी पुस्तक बघितलंय तुम 5वी पासून पर्यंत. त्याचं चेअरमन कोण होत? यांच्या मिसेस बंगला नारळीकर. गेल्या वर्षी जुलै महिन्यात दुःखद निधन झालं. ही गोवा आहे, मुंबईत लहानाच्या मोठी झाली. वडील वारल्या, त्यांच्या आईने धुणं भांडी करून त्यांना शिकवलं. तुम्ही अभ्यास करतात ना? दहावीवाले कुठे गेले? तर चालले होते. त्यांनी रेल्वे प्लॅटफॉर्म तरी अभ्यास केलाय. लाईट नव्हते, फी पैसे नव्हते, पण मोठे शास्त्रज्ञ आहे. त्यांनी भारताचं हळदीचं पॅटर्न वापस मिळवलं. अमेरिकन चोरलं होतं ना? तांदूळचं पण दिलं. 45 दिवस लढा. CSR चे अध्यक्ष आता पुण्यात कमी, दिल्लीला जास्त असतात. नाव सांगतात, डॉक्टर रघुनाथ माशेलकर. ही व्यक्ती, हे 5, हे 4 आम्ही महाराष्ट्रात घेतले. ही प्रिंटर सॉफ्टवेअर त्यांनी तयार केलंय. अजून सांगू, त्याचा संघ अमेरिकेने द्यायला नकार दिला. त्यावेळेस पंतप्रधान राजीव गांधी होते. राजीव गांधींना आणलं कंपनी थ्रू, त्यापेक्षा कमी किमतीत, त्यापेक्षा भारी परम तयार.
आहे ना, बुक्स दिलेले त्या.
हा, MS वाले का? हा, MSCIT वाले सांगू शकता पटापट. ते असं नाही की ते बुक्स माहिती पाहिजे. डॉक्टर विजय भटकर काही दिवस बँका मुलीकडे असतात, मुलगी त्यांची असते. आणि व्यक्ती तर तुम्हाला माहीतच आहे, नाव CV Raman. कोण होते रमण सायंटिस्ट? काय केले असं की त्यांच्यामुळे आज आपण 28 फेब्रुवारी विज्ञान दिन साजरा करतो. काही असेल ना, त्यावर आपला जन्मदिवस कोणी साजरा का बरं करत? काहीतरी नाव आहे, यांच्याच नाव करता.
1930 भारताला पहिलं विज्ञानातलं नोबेल पुरस्कार मिळवून दिला. यांच्याबद्दल एक गोष्ट अजून माहित नाही. सगळ्यात पहिले पोस्ट ऑफिस कलकत्ताला उघडले ना, तर कलकत्ता पोस्ट ऑफिसमध्ये सुद्धा त्यांनी सुरुवातीला काम केलंय. आणि ते ज्या खुर्चीवर बसायचे ती खुर्ची अजून पण त्याच्या पोस्ट ऑफिसमध्ये ठेवली. त्याला एकदा जा आला, कारण कलकत्त्याला खूप छान कर त्याच्याकडे.